भारतीय जनता पार्टीतर्फे आम्हाला ह्या ठिकाणी चार उमेदवारी उमेदवारी दिलेल्या आहेत. उमेदवारी दिलेल्या देत असताना आमच्या सर्वांचे लाडके रामचंद्र ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर साहेब तसेच परेशदादा ह्यांच्या विश्वासावर आम्ही आज ह्या ठिकाणी मत मागत आहोत. कारण आमची जी कामं आहेत ती कामं सर्वांनाच माहीत आहेत. कारण जनतेला काय पाहिजे असतं, जनतेने काय मागितलं आहे हे तर सर्वांना माहितीच आहे. जनतेने आमच्याकडून काही पैसा नाही मागितला, काही खायला नाही मागितलं, त्यांनी आमच्याकडून फक्त एवढीच अपेक्षा केलेली आहे, काही रस्ते झाले पाहिजेत, काही गटारं झाली पाहिजेत, बऱ्याच ठिकाणी लोकांची जी कामं काय राहिलेली असतील ती झाले पाहिजेत, एवढीच आमच्याकडे अपेक्षा केलेली आहे आणि ती अपेक्षा आम्ही पूर्ण केलेली आहे. मी आज तीन वेळा नगरसेविका झालो आहे आणि आम्हाला परत चौथ्यांदा आमच्या आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर यांनी दिलेलं आहे. माझ्याबरोबर सहकार्य एकनाथदादा गायकवाडसुद्धा आहेत, तसेच कुसुमताई पाटील आहेत, तसेच माझे सहकार्य भाऊ बंधू दशरथ म्हात्रेजी ते सुद्धा ह्या ठिकाणी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी त्यांनासुद्धा दादांनी आमच्या निवडलेलं आहे. काम करणाऱ्या व्यक्तीला पुढे नेत आहेत आणि खरंच मी त्यांचा धन्यवाद देते, कारण आम्ही जी कामं केलेली आहेत ते आमच्या रामशेठ ठाकूर साहेबांच्या जीवावरती आणि प्रशांतदादांच्या जीवावर केलेलं आहे. कारण त्यांच्या नेतृत्वात आम्ही पाय ठेवून काम करत आहोत. जे काही कामं असेल, लॉकडाऊन असेल, कधी या ठिकाणी तर आम्ही बघितलंच असेल लहान मुलांना कसं आम्ही जसं लहान मुलांना शिकवतात तसे आम्हाला रामशेठ ठाकूर साहेब असतील, प्रशांतदादा ठाकूर असतील, हे आम्हाला शिकवत असतात. मग कुठलाही काम असू दे, मग तो महिलांचा असू दे, पुरुषांचा असू दे, आम्ही काही बोलून दाखवत नाही. काही आता उमेदवार उभे राहिलेले आहेत तर त्यांच्याकडे काहीच नाही आहे सांगायला, ते फक्त आमच्या बदनामी करत असतात. बदनामी करण्याची करायची कोणाची हे तर त्यांना माहिती पाहिजे, कारण आम्ही काम करत असतो, आम्ही कोणाची बदनामी करत नाही, आमच्या तोंडात कुठलाही अक्षर खराब येत नाही आणि आम्ही कोणाला वाईट बोलणार नाही. कारण आम्हाला जे काम करायचं आहे ते आम्हाला जनतेने निवडून दिले. आज एक नाही, दोन नाही, तीन नाही, आधी चार वेळा मला नगरसेविका त्या लोकांनी केलेली आहे. त्यासाठी मी या जनतेचं काम करत राहील आणि जे काय मला कोण वाईट बोलेल ते त्यांना वाईटाचा पंधरा तारखेला येताना ते दिसून येईल, कारण आम्ही कोणाला वाईट बोलणार नाही, आम्ही फक्त काम करत राहू. माझ्याबरोबर सहकार्य एकनाथ एकनाथदादा असतील, तसेच कुसुमताई पाटील असतील, दशरथ म्हात्रेजी असतील, एकनाथदादा असतील, ह्यांना आम्ही घेऊन बरोबर जाऊन काम करणार.
नागरिकांना पंधरा तारखेचं जे इलेक्शन आहे, नागरिकांना काय मामाला बोल.
मी माझ्या इथल्या सर्व रहिवाशांना एक आवाहन करते आणि त्यांच्या त्यांना एक विनंती करते, जे आम्ही चार उमेदवार उभे आहोत, आमची निशाणी आहे कमल, आम्हा आमच्या कमल निशाणी दाबून आम्हाला विजयी करावं एवढीच मी विनंती करते.
बोल.
भारत माता
ताई,
माता की
की जय.
तुम्ही बोला.
जय.
नको नको. वंदे मी बोलू.
वंदे मातरम. एकच वादा,
प्रशांत दादा.
थांबा थांबा एक मिनिट हा.
एकच वादा, एकच वादा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आपली आपली निशाणी.